नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये तीन हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलाचे जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये. तसेच अकोलामध्ये सत्त्याण्णव क्विंटलाचे जास्तीत दर अठराशे तर सर्वसाधारण दरमध्ये चौदाशे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार एकशे बारा क्विंटलाचे जास्तीत दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये पाचशे चाळीस क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये अठराशे. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा अकराशे पाचशे पंधरा क्विंटल, जास्तीत दरमध्ये दोन हजार तीनशे तर सर्वसाधारण दरमध्ये अकराशे. तसेच धुळेमधील लाल कांदा सहाशे चौदा क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये चौदाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दरमध्ये अकराशे वीस. तसेच जळगावमध्ये लाल कांदा अकराशे वीस क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये पंधराशे पंच्याहत्तर, तसेच सर्वसाधारण दरमध्ये एक हजार. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.